नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH news चॅनलवरती स्वागत आहे. तर काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या विविध राजकीय पक्षात इन्कमिंग आउटगोईंग सुरू झाली आहेत. तर काही दिवसापूर्वीच शिवसेना उद्धव ठाकरे गटात वंचित बहुजन आघाडीचे नेते वसंत मोरे यांचा मोठा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. तर त्याचबरोबर तब्बल 23 पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला आहे. आता दुसरीकडे पिंपरी चिंचवडमधील अजित पवार गटातील अनेक पदाधिकारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश करणार आहे. तर अजित पवार गटाचे नेते आणि भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांच्यासह शहराध्यक्ष अजित गव्हाणे हे देखील आज शरद पवार गटात प्रवेश करणार आहे. तर येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वीच पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांना मोठा धक्का मानला जातो. तर पिंपरी चिंचवडमधील अनेक जण आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहे. तर अजित पवार गटाचे नेते आणि भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांच्यासह शहराध्यक्ष अजित गव्हाणे उद्या शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडमधील अनेक मुख्य पदाधिकारी देखील आज पक्षात प्रवेश करणार आहे. तर मित्रांनो, याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष तुषार कामठे यांनी पत्रकाराशी संवाद साधला. तर यावेळी त्यांनी पिंपरी चिंचवडमधील पवारसाहेबांना मानणारा वर्ग तर खूप मोठ्या प्रमाणात आहे. आज 20 नगरसेवक शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहे. तर ये तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है, असं तुषार कामठे यांनी म्हणाले आहे. तर अजित पवार यांच्यावर राज्यातील नाराजी आहे, त्यामुळे अनेक जण लवकरात लवकर शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहे. पिंपरी चिंचवडमधील भाजपाचे 10 नगरसेवक ही आमच्या संपर्कात आहेत. पिंपरी चिंचवड या ठिकाणी पवारसाहेबांना मानणारा वर्ग मोठा आहे. ते काही कारणास्तव तिकडे गेले होते, पण शहराध्यक्ष या नेत्यांनी मी त्या सर्वांना सन्मान मानतो, असं तुषार कामठे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याविषयी आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.